काय घेऊ घेऊ आपण आधी केकचं सामान घेऊ बनवायचं, हा? केक बनवायचं सामान घेऊ हा.
आधी हे घे, आधी हे डोरेमॉनचं, ते डोरेमॉन.
बर. डोरेमॉनचं.
हा.
भैया, ते डोरेमॉनचं दे एक.
काय नको तुला? मला हे नको, ते नको ना, काय ना हे घ्यायचे ना.
हा, मला ते डोरेमॉन, डोरेमॉन.
कुठलं डोरेमॉन?
कोणतं घ्यायचंय?
ते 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 ते.
डोरेमॉनचं, जेम्स जेम्स. उद्या ओवीचा बड्डे आहे, तर ओवीच्या बड्डेचा केक घरीच बनवणार आहे आम्ही. त्यासाठी आलोय किराणा मालाच्या दुकानात केकचं सामान घ्यायला.
काय करायचं आता? किराणा भरायला आलोय आपण एक.
कशाला आलोय आपण?
आताच.
कशाला आलोय आपण सांग.
आताच आलो, आताच आलो.
काय करायला आलोय आपण? आपण कशाला आलोय? किराणा भरायला आलोय ना?
कशाला आलोय आपण? किराणी भरायला आलो ना.
बटर पेपर आहे का? बिस्किट द्या ना. चॉकलेट फ्लेवर आहे का?
हे बघ, हे झालं. हे वाले पप्पा तिथं. हे काय आहे?
सहा द्या.
अरे वो कोई लीधो है, वो कोई हो.
उभी.
ओवी नावे.
ए नो कोई है मैं.
ते म्हणतात काय घेतलंय तू हातात? ते काय घेतलंय?
तो अमीर तो अमीर पा उकेल कागे तो अरे उकेल मत वो फुटे फूट जाए वो उकेल नको नो हेजी रख ये.
तसंच ते फुटन ते म्हणतात पिल्लू. फुटन ते फुटन.
हाँ खबर है के?
डेअरी मिल्क द्या पाच.
कहो खाएगी वो अभी.
खबर है के वो जंड कॉल मैं के को दड़ी दी.
<laughs> नहीं नहीं नहीं, वो लिया है, वो लिया है हमने.
10 वाले गाव.
हा, 10 वाली पाच द्या.
पाच द्या.
उद्या बड्डे आहे तिचा, घरीच केक बनवायचा त्याच्यामुळे.
असं का? बर्थडे आहे, माझा पण बर्थडे उद्या.
हॅपी बर्थडे कर.
हो.
हॅपी बर्थडे कर.
Birthday.
Happy birthday.
Cocoa powder द्या.
उद्या येईल ना बर्थडे ना? येईल ना?
बर्थडेला बोलो ना भैयांना.
बर्थडेला येईल तर.
बर्थडेला या म्हणो या.
ये बर्थडेला.
माझ्या बर्थडेला या.
बर्थडेला माझा.
बर्थडेला येऊ.
हा.
हो, येता.
ते व्हॅनिलाच आहे का?
काय ताई?
ते मागचं तुमचं ते सिरप.
ते ना.
मिल्की बार है, किटकैट है, मंच है, फरक है, फाइव स्टार है.
व्हाईट घ्यायचं का कलर?
ती गॅलेक्सी घे ना, गॅलेक्सी.
गैलेक्सी है.
गॅलेक्सी चांगली आहे, गॅलेक्सी घे.
स्नैकर है.
खोलून दे ना.
गॅलेक्सी.
हम्म?
खोल खोल के तो बोल रही है.
खोलून दिले ना, काय घ्यायचं?
खोलून दिलंय पिल्लू, आता नको घेऊ.
रोल्स असतात ते मोठे नाही का?
ती काय म्हणते बघ भैयांना. काय म्हणते तू त्यांना? हा, तू हे काय घेतलं तू याडा?
एकच घे.
ते नाही, ते नंतर.
एकच आहे.
हा बरं, एक घे, एक घे, एक घे, एक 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 एक. ते घेतले ना, ते एक, हे एक. हा, जास्त नाही खायचं मामा, दात किडत्यात, किडे होत्यात दातात.
पापा, पापा.
हा घे पर्पल.
बोला.
आम्हाला दिले.
दूध घ्या, सोडा खातो, जास्त.
लावून टाक.
दोन टाक. एक डायपर. माझी मम्मी आहे.
कशात?
चॉकलेट.
काय आहे त्याच्यात?
चॉकलेट.
चॉकलेट आहे त्याच्यात.
आणि एक पार्ले.
वा.
दोन आहे त्याच्यात.
किती आहे?
दोन.
दोन आहेत.
हा, इथं हॉटेलला बिल कलरला.
बस.
बस, पिशवी आहे, एक दो पिशवी.
आणि ते पण हे खोलू दे आणि हे.
एवढं सामान.
बिस्किटांचा केक करायचं आहे.
ओपन नाही करू. बिलकुल.
बटर पेपर नाही.
हे पण बिलकुल आहे.
हे वरती ठेवा सगळ्यात, नाही तर आहे ना परत मागितलं की गावणार नाही आम्हाला.
माझं कॅन्डी.
हा, थांब थांब, फोडू नको, थांब, घरी गेल्यावर फोड मग मी.
आता हे कधी खायचे?
दहावाली कोणती पण दुधाची.
गाडीत खायचं.
हा.
एक ही कोणती पण केक बनवण्यासाठी लागेल ना दूध.
दूध का?
दहावाला असेल तरी चालेल, बस झालं तेवढंच.
बर्थडे कधी? उद्या येऊ का आज येऊ?
आता गाडीत चालले मी.
हा, गाडीत चाललंय. मग बर्थडेला मी कधी यायचे? उद्या यायचे का आज?
हा.
हम्म?
चला आता मी.
चॉकलेट रोलीच आहे.
बाजारात.
ते नाही का?
एक तारीख बंद झालं. एक वाला, आता एक वाला माल राहिलेच नाही. एक वाला पाच वाला आहे.
घेऊ का हे?
घे ना मग.
किती आहेत ते?
किती? चार पाच असतात.
ओवी, इकडे ये, मम्म्या, बाहेर नको जाऊ. ए.
पाहिजे का?
नको नको, चला, हात नको लावू. ते सपना, तिला बाजूला घे.
हे तांदूळ नको खाऊ.
तांदूळ नाही खात मी.
मग काय करते तू?
खात मी.
तांदूळ
जसं हात नको टाकू त्याच्यात, सांडन ते पिल्लू. मग आपल्याला बांधून ठेवते ना ते इथंच ठेवताना बांधून सांडल्यावर.
चला, झालं. या ठिकाणी बटर पेपर घ्यायला आणि ओवीला आता पडायच्या साईबाबाच्या पाया. पाया पडून आम्ही बटर पेपर घ्यायला जातो. तुला काय करायचंय? तुला पाया पडायच्या साईबाबाच्या? बर बर, चप्पल काढा, चप्पल काढून जा. जा, पाया पडून ये, जा. काही पण करा. बाय बाय. चला. थांब तिथं, मी चप्पल देतो.
हाय गाईज, आता चाललं आले मी घरी कोणा. हॅलो गाईज, आता चाललं मी, आले मी
घरी.
घरी. चला आपण शेअर करा,
लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.